पहिल्यांदा माझ्या आई वडिलांना सांगितलं, त्यांना खूप आनंद झाला.
खरं तर किशोर सरवदे सारखेही काही विद्यार्थी म्हणताना विशेष कौतुक वाटते या अशा विद्यार्थ्यांचं की आई वडिलांचं छत्र नसतानाही अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण आणि ग्रामीण भाग असताना कोणत्याही मूलभूत सोयीसुविधा नसताना अशा पद्धतीनं चांगले मार्क्स मिळवणं आणि खेडेगावातून हे विशेष कौतुकास्पद आहे.
भरपूर आनंद झाला.
शेतात वगैरे मदत करत होती का?
हा, मदत करत होती शेतात.
आणि पुढे शिकवणार का लवकर लगीन वगैरे?
हो, नाही नाही, शिकवणार की. तिच्या अपेक्षा पूर्ण करणार.
होय ना? निश्चित. नमस्कार, Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इयत्ता दहावीचा निकाल काल लागलेला आहे आणि त्या अनुषंगाने मोहोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये आमच्या न्यूज चॅनलची टीम विविध शाळेतील प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांची मुलाखत या ठिकाणी घेत आहोत. त्यांच्या भावना आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या भावना कशा पद्धतीनं त्यांचा आनंद आहे किंवा त्यांना कसं वाटतंय ते आपण एकंदरीत या स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात. आता आपण आलोय मोहोळ तालुक्यातील येनकी येथील श्री जकराया प्रशालेतील विद्यार्थी. खरं तर प्रथम 3 क्रमांक आलेले सर्व विद्यार्थी त्यांचं घर रानात असल्यामुळं आपण तिथंच आपण घेतोय. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूयात की त्यांना कसं वाटतंय. पहिल्यांदा त्यांची ओळख करून घेऊयात. नाव आणि तुम्हाला किती टक्के पडले ते सांगा.
मी वर्षा प्रकाश चटे, मला दहावीत 90% मार्क पडले आणि पहिला क्रमांक आला.
प्रथम क्रमांक आलेला आहे विद्यार्थिनीचा. तुझं नाव?
मी यशराज आबा सुचटे.
पुढे.
मला 89.20% मार्क पडलेत.
दुसरा नंबर तुझा आहे का?
माझा क्रमांक दुसरा क्रमांक आहे.
ओके.
माझं नाव किशोर महेंद्र सरवदे. मला दहावीत 88.40% गुण मिळाले आहेत, तर माझा तिसरा क्रमांक आला.
बरं. शाळेचा निकाल किती टक्के पडले? सगळे पास झालेत का?
हो.
बरं. कसं वाटलं निकाल जाहीर झाला आणि त्याच्यानंतर कसं वाटलं?
मी एवढी खुश कधीच नव्हते माझी मार्क ऐकून. मला पहिल्यापासून वाटायचं माझा पहिला क्रमांक आला पाहिजे दहावीत.
हम्म.
कार 75% होते.
नववीला किती होते? बरं. तुला नववीला किती होते आणि आता?
मला नववीला 71% मार्क होते.
71 टक्के.
आता मला 89.20% मार्क आहेत.
आणि तुला?
86% नववीला.
नववीला 86%. तर असे असताना एकंदरीत जेव्हा एकच्या आसपास काहीतरी निकाल जाहीर झाला, निकाल जाहीर व्हायच्या आधी असं वाटलं होतं का इतके चांगले मार्क्स मिळतील असं?
मला वाटलं होतं, मला विश्वास होता स्वतःवर पहिल्यापासून. पहिल्यापासून वाटलं होतं माझा नंबर येणार.
येणार वाटलं होतं.
मी बागवान सरांना सुद्धा सांगितलं होतं. सर काल स्वतः फोन करून मला म्हणले, तू म्हणली ती करून दाखवली म्हणजे मला.
विश्वास होता एवढा.
हां.
पडतील वाटलं होतं एवढे?
मला बुवा एवढे म्हणजे मी लिहिलं तर मला विश्वास होता, पण एवढे माझे बरोबर गुण पडतील एवढं मला वाटलं नव्हतं. कारण मला वाटायचं मी चुकीचंच लिहिले, मी चुकीचं लिहिले, पण मी लिहिलं ते बरोबर होतं.
एक्झाम सेंटर कुठं होतं?
एक्झाम सेंटर कामती.
मी मार्क्स मिळाले किंवा ह्याच्यापेक्षा जास्त पाहिजे होते?
नाही, मिळाली तर भरपूरच मिळाली म्हणायचं.
अपेक्षेपेक्षा जास्त.
अपेक्षेपेक्षा जास्तच मिळाली आता.
पण माझ्या अपेक्षेपेक्षा कमी मार्क मिळाले.
अपेक्षेपेक्षा. परंतु दहावीचे मार्क्स हे ग्रामीण भागात असून काही सोयी सुविधा नसताना पण इतके चांगले चांगले मार्क्स मिळाले म्हणताना कौतुकास्पद आहेत असं वाटतंय.
हो.
वाटते ना? तर आपण बघू शकताय की <clears throat> खरं तर आपल्या सर्वसामान्य ग्रामीण भागात हे 88, 89 किंवा 90% असू दे, हे मार्क्स खूप झाले. कारण इतर जेव्हा आपण शहरामध्ये बघतो की त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा असतील किंवा त्या मानानं ह्यांना इतके मार्क्स म्हणताना हे भरपूरच झाले. आणि या शाळेचा निकाल खरं तर श्री जकराया प्रशाला एनकीचा जेव्हा आम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करत होतो, सलग चौथा वर्ष आहे की 100% निकाल लागतो, म्हणजे एकही विद्यार्थी या ठिकाणी नापास होत नाही. असं असताना वाटते का म्हणताना हे याचं श्रेय कोणाला द्यावंसं वाटते? म्हणजे शाळेचा चांगला निकाल लागतो, एवढे चांगले तुमच्या विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांना पण चांगले मार्क्स मिळालेत, कसं वाटतंय?
खूप छान वाटते आणि ह्याचं श्रेय सगळ्या सरांना ते सगळे छान शिकवते.
कोणता विषय आवडीचा होता?
विज्ञान.
विज्ञान.
हां.
कोण शिकवत होतं?
सर विज्ञानाला परमनंट सर नाही तिथे.
नाही का?
नाही.
कोणता विषय आवडीचा आणि कोणते शिक्षक जास्त आवडायचे?
आम्हाचं म्हणजे समाजशास्त्र विषयच खूप आवडीचा होता आणि बागवान सर आणि जमदाडे सर खूप चांगले शिकवत होते. इतिहास, राज्यशास्त्र बागवान सर खूप चांगले शिकवत होते.
गणित.
गणित. काशी सर?
हां, काशीद सर आणि बागवान सर यांना मी आयुष्यभर विसरणार नाही.
खरं तर या ठिकाणी वर्षा चटे यांचे माता पिता देखील उपस्थित आहेत. मुलीचा पहिला नंबर आला, काल कळाला असेल, कसं वाटलं 90% पडून?
भरपूर आनंद झाला. हा.
मस्त वाटलं. कसं वाटलं?
भरपूर आनंद झाला.
शेतात वगैरे मदत करत होती का?
हा, मदत करत होती शेतात.
आणि तुम्हाला घरी
हा, भरपूर करत होती.
असं असताना पण तिला चांगले मार्क्स मिळाले.
हा हा हा.
पुढे शिकवणार का लवकर लगीन वगैरे?
हो, नाही नाही, शिकवणार की. तिच्या अपेक्षा पूर्ण करणार.
होय ना? निश्चितपणे खरं तर कोणत्याही माता-पित्यांचा जर अशा पद्धतीने आपल्या मुलींना जरी कमी मार्क्स मिळाले असते तरी पण ही भावना असणं गरजेचं आहे असं वाटतं. आणि प्रत्येक आई-वडिलांनी जर अशा पद्धतीने विचार केला तर निश्चितपणे मुलींनाही पुढे जाण्यास निश्चितपणे वाव मिळतोय. जेव्हा निकाल लागला, निकाल लागल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही कोणाला सांगितलं आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? कोणाला सांगितलं पहिल्यांदा?
मी पहिल्यांदा माझ्या आई वडिलांना सांगितलं, त्यांना खूप आनंद झाला.
पहिला नंबर म्हटल्यावर तर लयच आनंद झाला असेल.
हां.
निकाल लागला
निकाल लागल्यावर मी पण माझ्या आईवडिलांना सांगितलं, त्यांना अतिशय आनंद झाला.
झाला.
मी माझ्या पालकांना म्हणजे चुलता चुलतीनं सांगितलं पहिले स्टार्टिंग.
आई वडील नाहीत का?
हां.
त्यांना कसं वाटलं मग?
त्यांना खूप आनंद झाला.
सुरुवातीपासून मग त्यांनी आता चुलता चुलतीकडेच राहते तू.
हां.
निश्चितपणे खरं तर किशोर सरवदे सारखेही काही विद्यार्थी म्हणताना विशेष कौतुक वाटते या अशा विद्यार्थ्यांचं की आईवडिलांचं छत्र नसतानाही आता चुलत्या चुलतींचं प्रेम मिळत असणारच, परंतु अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये खरं तर कौतुकाची थाप द्यावीशी वाटते. कारण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण आणि ग्रामीण भाग असताना कोणत्याही मूलभूत सोयीसुविधा नसताना अशा पद्धतीनं चांगले मार्क्स मिळवणं आणि खेडेगावातून हे विशेष कौतुकास्पद आहे. आणि अशाच पद्धतीनं इतरही अनेक याच शाळेतील अनेक विद्यार्थ्यांना चांगले गुणांनी पास झालेले आहेत. त्या सर्वांना आम्ही मोहोळ टाइम्स आणि Solapur Times न्यूजतर्फे शुभेच्छा देतो आणि उज्ज्वल भविष्य अशाच पद्धतीने असणार आहेत. याच शुभेच्छासह आपण या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये इथेच थांबूयात. कॅमेरामॅन दिनकर गुंडसह विजय पुजारी, Solapur Times प्रतिनिधी, मोहोळ, येनकी.